शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला, अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला आणि श्रीलंकेच्या आजूबाजूने मोठं पावसाळी क्षेत्र तयार होतं आहे. कमी दाबाचं क्षेत्र भारतीय हवामान खात्याकडून या ठिकाणी दाखवण्यात आलं. भारतीय हवामान खात्याच्या लेटेस्ट बुलेटिननुसार, ज्याला आपण तात्काळ हवामान अंदाज असं म्हणतो, यानुसार पश्चिम मध्य प्रदेशमध्ये सिव्हिअर कोल्ड वेव्ह म्हणजेच ज्याला आपण अतिथंडीची लाट किंवा तीव्र थंडीची लाट म्हणतो, ती निर्माण झालेली आहे. ती आजही कायम राहण्याची शक्यता आहे. पूर्व मध्य प्रदेश, पूर्व राजस्थान, छत्तीसगड, तेलंगणा आणि महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागामध्ये थंडीची लाट कायम आहे. विदर्भामध्ये जरी ती आत्ता थंडीची लाट दाखवली जात नसली तरी दुपारपर्यंत तिची देखील घोषणा आज अठरा तारखेसाठी होईल. मध्य प्रदेश आणि पूर्व राजस्थानमध्ये एकोणीस तारखेला थंडीची लाट कायम राहणार आहे. केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाची परिस्थिती राहणार आहे. पश्चिम मध्य प्रदेशमध्ये थंडीची लाट वीस तारखेला असेल आणि तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती असणार आहे. आपण तसं मिनिमम टेम्परेचर संदर्भातले जर ताजे अंदाज बघितले तर महाराष्ट्रामध्ये, तेलंगणामध्ये, उत्तर कर्नाटकामध्ये, छत्तीसगड, ओरिसामध्ये, मध्य प्रदेश, राजस्थान पूर्व भागामध्ये आणि पूर्व गुजरातमध्ये देखील थंडीची लाट कायम आहे. सोळा ते बावीसच्या दरम्यान केरळ आणि श्रीलंकेच्या दरम्यान एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आकार घेतील असा अंदाज आहे. पण बघतो त्या ठिकाणी आपण या ठिकाणी बघतो एक लो प्रेशर जे बंगालच्या उपसागरात तयार झालेलं आहे आणि ते विशाखापट्टणमच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्याच वेळेस दुसरं लो प्रेशर म्हणजे आपण एकापाठी एक अशा प्रकारचे लो प्रेशर तयार होताना या ठिकाणी बघतो, तर याचा प्रभाव भारतीय हवामानावर होण्याची शक्यता आहे. सध्या जरी याचा परिणाम हा केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, रायलसीमामध्ये दाखवला जात असला तरी अगदी तो तेलंगणा, उत्तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रावर देखील दाखवला जाण्याची शक्यता आहे. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी देखील या मॉडेलने दाखवला आहे. सध्या आपण बघतो की देशामध्ये थंडीच्या लाटेचा प्रभाव असून धुई धुके देखील मोठ्या प्रमाणात सकाळी निर्माण होत आहेत आणि त्यामुळे पिकांवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी त्या पद्धतीने आपल्या अनुभवानुसार काळजी घेणं आवश्यक आहे. आपण बघतो अठरा तारखेला महाराष्ट्रामध्ये तीव्र थंडीची लाट असून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असा या लाटेचा प्रभाव आहे. ही लाट एकोणीस तारखेलाही असणार आहे. वीस तारखे थोडा हिचा प्रभाव कमी होईल, तर एकवीस तारखेपर्यंत ही थंडीची लाट महाराष्ट्राला जाणवणार आहे. बावीस तारखेला दक्षिणेकडून तिचा प्रभाव कमी होईल. उत्तरेकडे म्हणजे मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ या ठिकाणी थोडी थंडी राहील. थंडीचा प्रभाव महाराष्ट्रातला तेवीस तारखेला असणार नाही. चोवीस आणि पंचवीस तारखेला म्हणजे तेवीस, चोवीस, पंचवीस महाराष्ट्रात पूर्णतः थंडी गायब होईल. या दरम्यान महाराष्ट्रात काही विभागात ढगाळ परिस्थिती तर काही विभागात म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये तुरळक पावसाची हलक्या स्वरूपाची स्थिती निर्माण होईल. पुन्हा एकदा उत्तरेकडून सव्वीस आणि सत्तावीसला थंडीचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. परंतु साधारण तेवीस तारखेपर्यंत वातावरणात खूप बदल होतील आणि आंध्र प्रदेश, रायलसीमा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू आणि महाराष्ट्राच्या दक्षिणी भागांमध्ये म्हणजे लातूर दक्षिण, सोलापूर दक्षिण, कोल्हापूर दक्षिण या भागात वातावरण निर्मितीला सुरुवात होईल. आणि मग साधारणपणे आपण असं बघतो की लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते चोवीस तारखेला. पंचवीस तारखेला देखील आपल्याला असं दिसतंय की बीडच्या काही भागामध्ये, अहिल्यानगरच्या काही भागामध्ये, त्यानंतर सोलापूर, सांगली, कोल्हापूरमध्ये पावसाळी परिस्थितीची शक्यता आहे. त्याच वेळेस एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन बंगालच्या उपसागरात तयार होतं आहे. त्यामुळे सव्वीस तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती थोडं सिंधुदुर्गमध्ये किंवा सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरमध्ये पावसाचा अंदाज हलक्या स्वरूपातला आहे. नवीन सिस्टम सत्तावीसला तामिळनाडू, रायलसीमा, आंध्र प्रदेशवर परिणाम करणार आहे आणि साधारणपणे या मॉडेलचा अंदाज हा सत्तावीसपर्यंतचा आहे. तो की साधारण केरळ, तामिळनाडू, रायलसीमा या भागात, दक्षिण कर्नाटकात सध्या पावसाळी परिस्थिती आहे E C M W F मॉडेलनुसार. या मॉडेलचा बावीस तारखेपासून आपण अंदाज बघणार आहोत, कारण कर्नाटकच्या सर्व भागामध्ये, तेलंगणाच्या दक्षिणी भागा दक्षिण पूर्व भागामध्ये, आंध्र प्रदेश, रायलसीमा, केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते. तेवीस तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. चोवीसला प्रत्यक्ष लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरीमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं आणि ढगाळ परिस्थिती ही अगदी परभणी, बीड, पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरपर्यंत किंवा अगदी सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गपर्यंत ढगाळ परिस्थिती राहील. पंचवीस तारखेला बीड, अहिल्यानगर, धाराशिव, लातूर, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीमध्ये पावसाचा अंदाज आहे. सव्वीस तारखेलाही हलक्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता आहे. नवीन तीव्र कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन ताकदवर बनल्यास चक्रीवादळ भारताच्या भूभागावर सरकतंय. आपण विशाखापट्टणमवर याचा परिणाम बघतो आणि आपल्याला माहिती आहे जी सिस्टम विशाखापट्टणमवर येत असते तिचा महाराष्ट्रावर परिणाम होतो. अठ्ठावीस तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र आधी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस ओरिसा, दक्षिण छत्तीसगड, आंध्र प्रदेश, तेलंगणामध्ये सुरू होणार आहे. एकोणतीस तारखेला याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होणार आहे आजच्या अंदाजानुसार. तीस तारखेला याचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये सर्वदूर ढगाळ परिस्थितीमध्ये आत्ता होताना दिसतोय आणि पूर्व विदर्भावर याचा कालपर्यंत जो परिणाम दाखवला गेला तो मात्र कमी होण्याची शक्यता आहे. मात्र आता याचा प्रभाव हा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण कोकणात पावसाच्या स्वरूपात, अतिशय हलक्या पावसाच्या स्वरूपात तयार होतोय. आता मात्र वातावरण बदलतंय. विदर्भावरील तीव्र पावसाची परिस्थिती मात्र आता संपते आहे आणि पाऊस होणार आहे तो दक्षिण कोकणामध्ये, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस होणार आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये पाऊस होणार आहे. अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, नांदेड, सांगली भागात पाऊस होणार आहे. त्यामुळे आता पावसाचा अंदाज एक डिसेंबरला बदलतोय आणि आत्ताच्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे कमी दाबाचं क्षेत्र प्रभावी होत असल्यामुळे आत्ताचा अंदाज आहे, जसा आता कालपर्यंत विदर्भात मोठा अंदाज दाखवला गेला आणि आत्ता मात्र ऐन वेळेस तो बंद कमी होतोय, तर या तीव्र कमी दाबाचा अंश महाराष्ट्रावर येत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये अगदी उत्तर महाराष्ट्रापासून तर मरा मराठवाड्याचा बहुतांश भाग, पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग, संपूर्ण कोकणामध्ये अगदी नाशिकपर्यंत दोन डिसेंबरला पाऊस दाखवला जातोय. हा पंधरा दिवसाचा अंदाज आहे, अतिशय पुढचा अंदाज आहे. यामध्ये बदल होतील, जसं आता विदर्भातील अंदाजात बदल झाले. आहोत न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा साधारणपणे हा अंदाज देखील दोन डिसेंबरपर्यंत आहे. आपण बघतो एक तीव्र कमी दाबाचं चक्र सत्तावीस तारखेला तयार होईल. ये यापूर्वी छत्तीसगडवरून पूर्वेला सरकणार होतं, परंतु आता याचा प्रभाव थोडा महाराष्ट्रावर तयार होत असल्यामुळे तीस नोव्हेंबर, एक डिसेंबर आणि दोन डिसेंबरच्या दरम्यान तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा वातावरणीय बदल लक्षात घेणं आवश्यक आहे आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचं वातावरण बनण्याची शक्यता आहे. परंतु अजून देखील महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट कायम आहे आणि थंडीची लाट ही साधारण एकवीस तारखेपर्यंत राहील असा अंदाज आहे. एकवीसपासून पुढे मात्र थंडीची लाट कमी होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.